हे बघा आपलं गरम गरम शेंगदाण्याचं पिठलं, हा आपला पहिला वाफेवरचा भात. हे असं शेंगदाण्याचं पिठलं आणि भात इथे खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने पिठलं भात करून बघा, खाऊन बघा, तुम्हालाही नक्की आवडेल.
हॅलो, हाय, नमस्कार. मी Sanjisha Kadam माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेंगदाण्याच्या पिठल्याची रेसिपी बघूया. थोड्या साहित्यात खूप चविष्ट असा हा पदार्थ आहे. चला तर बघूया आपण मग.
आज आपण जे शेंगदाण्याचं पिठलं बनवतोय त्याला कोणी शेंगदाण्याची आमटी पण म्हणतात, झिरकं पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, खूप साऱ्या हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत, कारण मी हे शेंगदाण्याचं पिठलं तिखट बनवणार आहे. त्याचप्रमाणे थोडंसं आलं लसूण पण मी घेतलेलं आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. फोडणीसाठी मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे. तर चला आपण पटकन शेंगदाण्याचं पिठलं बनवून घेऊया. तुम्ही पण माझ्याबरोबर बघा कसं बनतं ते. शेंगदाण्याचं पिठलं बनवण्यासाठी मी सर्वात आधी हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. मी शेंगदाण्याचे टरफले नाही काढलेले आहेत, तुम्हाला वाटलं तर तुम्ही काढू शकता, पण मी शेंगदाण्याचे टरफले नाही काढत. आलं लसूण पण आपण यामध्ये टाकतोय, खूप साऱ्या हिरव्या मिरच्या आपण टाकतोय आणि खूप सारी कोथिंबीर पण आपण यामध्ये टाकतोय. हे सर्व मी मिक्सरमध्ये वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते आपलं वाटण कसं बारीक झालं ते. शेंगदाण्याचं पिठलं, शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की मी थोडे जिरे टाकते त्यामध्ये. जिरे पण आपले छान फुलले आहे. खूप सारा हिंग मी यामध्ये टाकतेय, कढीपत्ता टाकतेय. कोणत्याही भाजीला फोडणी छान बसली नाही तिची टेस्ट आहे ना फार छान उतरते भाजीमध्ये. आपली फोडणी तर तयार करून झालेली आहे, तर त्यामध्ये मी कांदा टाकतेय. कांदा आपल्याला जास्ती नाही परतायचा आहे, थोडासा ट्रान्सपरंट होईस्तोवरच परतायचा आहे आपल्याला. हिंगाची फोडणी छान बसली ना तर वास बघा किती छान येतोय. आपले कांदे इथे थोडे परतून झालेले आहेत, त्यामध्ये आता मी हे टोमॅटो पण टाकतेय.
टोमॅटो आपल्याला थोडेसेच परतायचे, जास्ती असे शिजवले जातील इतकं नाही परतायचे आपल्याला. टोमॅटोनी शेंगदाण्याच्या पिठल्याची टेस्ट खूप छान होते. टोमॅटो आपण थोड्या वेळ परतून घेऊया. हे बघा आपले टोमॅटो किती छान परतून राहिले इथे. अजून थोडेसे कच्चे आहेत, थोड्या वेळ परतूया आपण अजून त्याला. हे बघा आपला टोमॅटो आहे ना इथे थोडासा परतला गेला ना, इतकाच आपल्याला परतायचा आहे. हे बघा आपली कांदा आणि टोमॅटो इथे छान परतून झालेले आहेत. टोमॅटो पण आपल्याला पाहिजे तितकेच परतले गेलेले आहेत, कच्चे पण नाही आहे आणि जास्ती पण शिजले नाही आहे. शेंगदाण्याचं वाटण आहे ना, हे आता मी यामध्ये टाकते आहे. बघा किती छान बनलं आपलं शेंगदाण्याचं पिठलं, कलरफुल दिसतंय ना. टोमॅटोने त्याचा कलर पण किती छान आला बघा. अजून पाणी मी त्यामध्ये टाकतीये. तर ह्याला छान आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. हे किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. मी जास्ती पातळ नाही करणार आहे, आमच्या इथे थोडंसं घट्टच पिठलं आवडतं. आता याला छान आपण उकळी येऊ देऊया. हे बघा आत्ताच किती छान तरण आलेलं आहे याला. तुम्हाला जर हवं असेल ना तर यामध्ये थोडीशी हळद घालू शकता तुम्ही, पण मी काही हळद घालणार नाही आहे, मी असंच ठेवणार आहे हे पिठलं. चला मग आता याला उकळी यायची आपण वाट बघूया.
या पिठल्यामध्ये मी चवीनुसार मीठ पण ॲड केलेलं आहे, पण ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं राहिलेलं आहे.
हे बघा आपल्या पिठल्याला छान इथे उकळी फुटतीये, थोडी थोडी दिसते ना तुम्हाला. आपल्याला छानपैकी हे उकळून घ्यायचं आहे पिठलं. त्याला छान असं तेलाचं तरण येणार आहे, कड पण येणार आहे. हे बघा आपल्या पिठल्याला किती खळखळून उकळी आली बघा. त्याला छान आपल्याला उकळू द्यायचं आहे. त्याचा कड पण फार छान येणार आहे. एक 10 मिनिटं त्याला आपण उकळून घेऊया. हे बघा आपलं पिठलं किती छान उकळतं इथे. हे हलकी हलकी कड पण यायला लागलेली आहे. जसं उकळलं तसतशी त्याला कड येणार आहे. अजून उकळून देऊया आपण थोड्या वेळ याला. हे बघा जास्ती पातळ पण नाही झालं आणि जास्ती घट्ट पण नाही आहे. अजून कड छान येईल याला.
हे बघा, या पद्धतीने आपलं पिठलं इथे बनवून तयार आहे. बघा किती घट्ट आणि छान झाले बघा. टोमॅटो पण आपले दिसतात आहे बघा छानपैकी, पूर्ण त्यांचा गाळ झालेला नाही आहे. आणि कड पण बघा किती छान आलेली, ही कडेला बघा किती छान कड आलेली आहे. चला आता मी गॅस बंद करते आणि प्लेटिंग करते. आपला हा गरम गरम पहिल्या वाफेचा भात, शेंगदाण्याचं पिठलं आणि भात खाण्यासाठी खूप छान लागतंय. हे बघा, पहिल्या वाफेचा हा भात इथे तयार आहे. त्यावर आपलं हे गरम गरम पिठलं बघा किती छान घट्ट बनलेलं आहे आपलं पिठलं. तुम्ही पण माझ्या पद्धतीने असं पिठलं बनवून बघा. भाताबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतं हे. छान अशी बाजरीची भाकरी कुस्करायची आणि त्याच्यावर हे गरम गरम पिठलं घ्यायचं. या पद्धतीने आपलं पिठलं आणि भात इथे खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने असं पिठलं करून बघा, खाऊन बघा, तुम्हालाही नक्की आवडेल ते. हे बघा आपलं गरम गरम शेंगदाण्याचं पिठलं, हा आपला पहिला वाफेवरचा भात. हे असं शेंगदाण्याचं पिठलं आणि भात इथे खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने पिठलं भात करून बघा, खाऊन बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.